स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद वेळापत्राबाबत एक महत्त्वाची आजची अपडेट आलेली आहे, ती तुम्हाला अपडेट मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती होऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांची चुकता कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, आचारसंहितेपूर्वी जिल्हा परिषद वेळापत्रक जाहीर करा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आधीच मित्रांनो, महागाई आणि बेरोजगारीने होरपळून गेलेल्या सुशिक्षित बेरोजगारांना सरळसेवा परीक्षेच्या पदांसाठी अर्ज करण्यासाठी फीज आणि प्रवास खर्च न परवडणारे असतानाही नोकरीच्या आशेपोटी शासनावर विश्वास ठेवून फॉर्म या ठिकाणी विद्यार्थी भरत आहेत. अनेक विभागांच्या परीक्षा होऊन 3 ते 4 महिने उलटूनही अजून निकाल लावण्यात आलेले नाही आहे. यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार संभ्रमामध्ये आहेत. तरी परीक्षा झालेल्या विभागांचे निकाल लवकरात लवकर लावावे आणि त्यासोबतच जिल्हा परिषदेचे राहिलेले आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक परीक्षा वेळापत्रक लवकर जाहीर करावे अशी विनंती मित्रांनो युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांनी केलेली आहे. महाराष्ट्र शासनातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा हा उद्देश समोर ठेवून आपण असलेली मेगा भरती ही अत्यंत प्रशंसनीय आणि सर्वांसाठी आनंददायक आहे. याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली तुम्ही बघू शकता, स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली अनेक युवा पिढी ही भरकटत असून दिशाहीन होत असताना दिसत आहे. MPSC परीक्षेच्या नावाखाली अनेक मुले अभ्यासाच्या नावाखाली अनेक मोठमोठ्या शहरात राहून जागे निघत नसल्याने, वेळेवर परीक्षेचे निकाल लावत नसल्याने, उत्तीर्ण झाल्यानंतर ही लवकर नियुक्ती देत नसल्याने युवक हे नैराश्यामध्ये जाऊन व वाईट मार्गाला लागत आहे आणि आत्महत्येचा पर्यायसुद्धा देखील निवडत आहे. भविष्यामध्ये असे अनुचित प्रकार घडू नये म्हणजेच आपण काढलेली महाभरती अत्यंत काटेकोरपणे आणि पारदर्शीरित्या पार पडले पाहिजेत. परीक्षा होऊनही निकाल वेळेवर लावत नाहीत, फॉर्म भरणे पूर्ण झाल्यानंतरही वेळेवर परीक्षा घेत नाहीत. आता तरी आचारसंहितापूर्वी राहिलेल्या जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविकेचे वेळापत्रक जाहीर करून लवकरात लवकर परीक्षा घ्यावे आणि निकाल लावून त्यांना नियुक्ती पण द्यावेत अशी मागणी मित्रांनो या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता बघा मित्रांनो, ह्यामध्ये काय मागणी करण्यात आली आहे की एकतर विद्यार्थी या ठिकाणी नोकरीच्या आशेपोटी फीज भरतात, प्रवास खर्च करतात आणि परीक्षेला जातात, त्यामध्ये भरपूर विद्यार्थी फेल होतात, त्यांचे पैसे ठिकाणी वाया जातात. कशापोटी मित्रांनो? नोकरीच्या आशेपोटी सरकारवर विश्वास ठेवतात आणि फॉर्म भरतात. पण यामध्ये असा प्रकार होतो, एकीकडे मित्रांनो पेपरफुटीचा प्रकार होतो आहे, एकीकडे मित्रांनो वेळेवर या ठिकाणी रिझल्ट लागत नाही आहे, वेळेवर परीक्षा होत नाही आहे. त्यामुळे जे विद्यार्थी, जी युवा पिढी मित्रांनो त्या ठिकाणी भरकटत चाललेली आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, आता सरकारवर विश्वास राहिलेला नाही आहे. विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे की भरती होईल, आम्हाला या ठिकाणी नोकरी मिळेल, म्हणून विद्यार्थी खरोखर या ठिकाणी खूप चांगला अभ्यास करतात. पण जर असं या ठिकाणी वेळेवर भरती होत नसेल तर विद्यार्थीसुद्धा ठिकाणी वाईट मार्गाला जातात. मग असं व्हायला नको म्हणून सरकारने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तात्काळ सर्व या ठिकाणी जे निकाल आहे, ज्या परीक्षा आहे त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे, वेळेवर सर्व या ठिकाणी काम केलं पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, तुमचं ZPचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र कधी येणार आहे? तर तुमचं ZPचं जे वेळापत्र आहे मित्रांनो ते पुढील महिन्यामध्ये 2 ते 3 ते 5 तारखेच्या दरम्यान येणार आहे. 3 ते 5 तारखेच्या दरम्यान तुमचं वेळापत्र येईल अशी मित्रांनो ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. जर मित्रांनो 3 ते 5च्या दरम्यान तुमचं वेळापत्र आलं नाही तर काय करायचं? तर बघा मित्रांनो, 3 ते 5च्या दरम्यान तुमचं वेळापत्र जर आलं नाही तर 6 तारखेपासून मित्रांनो आपल्याला या ठिकाणी स्वतः प्रयत्न करावे लागणार आहे, तेव्हाच मित्रांनो तुमचं वेळापत्र येणार आहे. कारण मित्रांनो मार्च महिन्यामध्ये तुमची आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता जर लागल्या तर तुमचं वेळापत्र येणार ठिकाणी कठीण होऊन जाईल. म्हणून आचारसंहितेच्या अगोदर तुमची एक्झाम झाली पाहिजे, वेळापत्र आलं पाहिजे. मग तुमच्याकडे मित्रांनो कोणता महिना उरला? फक्त फेब्रुवारीचा महिना उरला. या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचं वेळापत्र आलंच पाहिजे आणि एक्झाम सुद्धा झाली पाहिजे. तर अशा अपेक्षा मित्रांनो की 3 ते 5च्या दरम्यान तुमचं वेळापत्र येईल आणि विद्यार्थी मित्रांनो 15 तारखेपासून किंवा 20 तारखेपासून तुमच्या ठिकाणी मित्रांनो एक्झाम स्टार्ट होतील अशा ठिकाणी अपेक्षा आहे. पण विद्यार्थी मित्रांनो हे सर्व काही सरकारवर आहे, ग्रामविकास विभागावर आहे, मंत्री महोदयांवर आहे. जर त्यांनी ठरवलं तर ते एक्झाम घेऊ शकतात आणि त्यांनी ठरवलं तर ते वेळापत्रसुद्धा जाहीर करू शकतात आणि जर त्यांनी ठरवलं तर एक्झाम घ्यायची नाही तर एक्झामसुद्धा होणार नाही आहे. मग आता मित्रांनो आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, त्यांना विनंती करावी लागणार आहे, त्यांना निवेदन द्यावे लागणार आहे, त्यांना मेसेज करावे लागणार आहे, त्यांना कॉल करावे लागणार आहे, त्यांच्यावर सुद्धा ठिकाणी प्रेशर आणावं लागणार आहे, तेव्हाच मित्रांनो तुमचं वेळापत्र येणार आहे. तर विद्यार्थी तुम्हाला सुद्धा ठिकाणी पाठपुरावा करावा लागणार आहे. आता पुढची जी काही मित्रांनो दिशा असेल ती तुम्हाला ठिकाणी मी सांगणारच आहे की कशा प्रकारे मित्रांनो त्यांना विनंती करायची आहे, कशा प्रकारे त्यांना मेसेज करायचे आहे, कशा प्रकारे मित्रांनो त्यांना निवेदन द्यायचे आहे, सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये देऊन पाठवा की सर माझा सपोर्ट आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो असे भरपूर या ठिकाणी शिक्षक आहे जे तुमच्या ठिकाणी आता मित्रांनो पुढाकार घेणार आहे आणि मीही मित्रांनो भरपूर शिक्षकांना ठिकाणी बोललो आहे, तेही सुद्धा मित्र तुमच्यासाठी ठिकाणी पुढाकार घेणार आहेत तुमचं वेळापत्र येण्यासाठी, तुमचा ठिकाणी रिझल्ट लावण्यासाठी. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हालाही सपोर्ट गरजेचा आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर आमचा सपोर्ट आहे, मी तुम्हाला पूर्ण ठिकाणी गायडन्स करणार आहे, तुमचं वेळापत्र येत नाही, तुमची एक्झाम होत नाही तोपर्यंत तुम्हाला मी सर्व मदत करणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि तुमचा सपोर्ट आहे की नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.